नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
वाई नगरपालिकेच्या स्वच्छता विभागात कार्यरत असलेल्या कंत्राटी कामगारांना NDK कंपनीकडून वेळेवर पगार न मिळाल्याने संतप्त कामगारांनी आज काम बंद आंदोलन पुकारले. अनेक दिवसांपासून पगार थकीत असतानाही संबंधित कंपनीकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. NDK कंपनीमार्फत वाई नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेची कामे केली जात असून संबंधित कामगार हे दररोज नगरपालिकेच्या कामावर हजर असतात. मात्र पगार न मिळाल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ आली असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. कामगारांनी किसनवीर चौक येथे एकत्र येत NDK कंपनीविरोधात घोषणाबाजी केली आहे. कंत्राटदारांकडून पगार दिला जात नसल्यास मुख्य नियोक्ता म्हणून नगरपालिकेची जबाबदारी असल्याचे सांगत प्रशासनाने तातडीनं हस्तक्षेप करावा अशी मागणी करण्यात आली आहे. NDK कंपनीवर तात्काळ कारवाई करून थकीत पगार अदा न केल्यास आणखीन आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला. दरम्यान कामबंद आंदोलनामुळे शहरातील स्वच्छता व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. सातारावाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.